नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण एक गणित पाहणार आहोत. थोडंसं गणित वेगळं आहे. आपल्याला जर वाचलात लक्षात येईल. प्रश्न बघूया आपण. एका रकमेची दसा दशे दरसाल दर शेकडा काही दराने सरळ व्याजाने पाच वर्षात तिप्पट पैसे मिळतात तर त्या व्याजाचा दर किती आहे? म्हणजे आपल्याकडं एक मुद्दल नावाची घटना जी आहे, मुद्दल आपल्याकडं नाही आहे. म्हणजे मुद्दल आपल्याला काय लिहू आपण, मुद्दल आपल्याकडं नाही आहे. जे मुद्दल आहे आपल्याकडं मुद्दल नाही आहे. आणि दर आहे का आपल्याकडं, तर दरही नाही. तर आपल्याला तो दर काढायचा आहे. त्यांनी काय काढायचं आहे, तो रेट जो आहे, रेट ही आपल्याकडं नाही आहे. पण सरळ व्याजाने पाच वर्षात म्हणजे आपल्याकडं वर्ष मात्र आहे, काळ आहे. वर्ष किती आहे तर पाच वर्ष इतका काळ आहे. ह्याच्यामध्ये एक शॉर्ट मेथड आहे, ती ही मेथड तुम्हाला मी सांगणार आहे. तर पाच वर्षात दाम तिप्पट होतं म्हणतंय की जे दाम होणार आहे ते काय आहे, रास आहे. काय आहे, रास. किती होणार आहे, तिप्पट, म्हणजे एवढी होणार आहे. समजा आपण मुद्दल जर एक्स धरलं तर रास, रास बरोबर काय होणार आहे आपल्याकडं, रास कशी असते, रास सांगतो मी तुम्हाला बघा. मुद्दल अधिक व्याज है ना, बरोबर रास होते, बरोबर आहे की नाही असे. आता जर समजा आपण मुद्दल किती आहे, रास किती आहे आपल्याकडं, तीन एक्स आहे. मुद्दल किती आहे, एक्स आहे. तर व्याज आपल्याकडं आहे का, तर व्याज आपल्याकडं नाही आहे. तर व्याज किती असेल आपल्याला, तीन एक्स वजा एक्स बरोबर व्याज. जर आपण असं लिहिलं, पेन संपले, व्याज असं लिहिलं तर आपल्याला काय मिळेल, दोन एक्स बरोबर व्याज हे आपल्याला उत्तर मिळणार आहे. हे आपल्या गणितात असं त्यांनी दिलं बघा. एका रकमेची दर साल दर शेकडा काही दराने सरळ व्याजाने पाच वर्षामध्ये तिप्पट पैसे मिळतात. म्हणजे व्याजासह मुद्दल आहे त्यासह रास आपल्याला मिळणार आहे, तिप्पट मिळणार आहे रास. तर व्याज किती असेल आपलं, दोन एक्स व्याज, दोन एक्स हे काय असेल आपलं व्याज असेल. आता तुम्हाला त्याबद्दल एक सोपी मेथड सांगणार आहे आणि एक आपलं पारंपरिक पद्धत आहे. सरळ व्याज सूत्र काय आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ हे सूत्र आहे, भागिले शंभर. जर सूत्रात ठेवलं तर आपल्याला उत्तर मिळू शकतं. सरळ व्याज किती आपलं आता दोन एक्स आहे, मुद्दल किती आहे एक्स आहे, दर आपल्याकडे नाही म्हणून आपण दर लिहिला, काळ आहे पाच वर्ष भागिले शंभर भागिले शंभर. काय लिहिलं आपण, दोन एक्स गुणिले शंभर भागिले एक्स गुणिले पाच बरोबर दर. बघा हे जे वरचं दोन्ही आहेत ना, वरचे दोन खाली आले आणि खाल्लं वर गेलं. ह्या बरोबरची इकडे जात असताना त्या दोघांची स्थिती बदलत असते. आता हे एक्स कटलं, हे एक्स कटलं है ना, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हे शून्य वर गेलं म्हणजे काय झालं, दोन गुणिले वीस बरोबर दर. तर चाळीस रुपये दर हा त्याला आकारावं लागेल. आकारला आकारला तर चाळीस रुपये दर जर आकारला तर ते त्याला त्याचं उत्तर मिळू शकतं. आता शॉर्ट मेथडनं आपल्याला जर करायचं असेल तर आपण कसं करू शकतो, तर शॉर्ट शॉर्ट मेथड आपण इथं पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला थोडंसं एक गोष्टी लक्षात ठेवायची आहे की बाबा आपण त्यासाठी जास्त गोंधळ न जाता त्यासाठी आपण काय करू शकतो ते बघा. आता मी सांगतो तुम्हाला. बघा काय काढायचं आपल्याला, दर काढायचे आहे. दर बरोबर इथल्या ह्याचे शंभर शंभर आ कंसात इथल्या मुदलाची पट, मुदलाची पट म्हणजे काय असेल ती पट वजा एक कंस बंद भागिले इथल्या ह्याचे आपल्याला काळ. ही पद्धत आहे त्याची करण्याची, एक त्याची पद्धत आहे. आता असं जर लिहिलं आपण तर सॉरी इथं शंभर लिहायचे तर आपण हजार लिहिले इथं शंभर किती पट म्हणले तीन पट वजा एक भागिले काळ किती आहे पाच वर्ष बरोबर शंभर गुणिले दोन भागिले पाच. तर आता काय झालं, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, हे शून्य वर घेतलं तर शून्यला शून्य बेदोन्ही चार. काय काढलं आपण दर. बघा ह्या साईडचा दर आणि ह्या साईडचा दर सेम टू सेम आलेला आहे. या पद्धतीनं आपण हे गणित सहज पद्धतीनं करू शकतो.